वाढदिवस साजरा करण्यासाठी आजकाल मोठमोठाल्या पार्टीज, हॉटेल्स बुक करून त्या ठिकाणी विविध पद्धतीनं सेलिब्रेशन केलं जातं आणि आपला किंवा आपल्या आप्तेष्टांचा जन्मदिवस अविस्मरणीय केला जातो. मात्र सर्व आधुनिक ट्रेंड्सला फाटा देत धुळ्याच्या आपुलकी ग्रुपचे अध्यक्ष विनायक चव्हाण यांनी आपला मुलगा शिव चव्हाण याचा वाढदिवस धुळ्यातील अंध मुला मुलींच्या शाळेत साजरा केला. केवळ केक कापून नव्हे तर अंध विद्यार्थ्यांना नवीन कपडे, केक, चॉकलेट देऊन त्यांनी मुलाचा वाढदिवसाचा आनंद साजरा केला.
धुळे अंधशाळेत आपुलकी ग्रुपने कपडे वाटप आणि त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त केक कापून वाढदिवस साजरा केला. मुलांना कपडे वाटले, केक वाटला आणि चॉकलेट दिले. धन्यवाद. आपुलकी ग्रुपच्या आम्ही संस्थेच्या वतीने धन्यवाद मानतो.
ठीक.
यांचे अध्यक्ष श्री विनायक विनोद चव्हाण यांचे सपुत्र श्री शिव विनायक चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्यामध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी केक, चॉकलेट आणि कपडे वाटपचा हा कार्यक्रम ठेवला आहे. धन्यवाद. यामध्ये आपला जो आपुलकी ग्रुप आहे, तो ही जी संस्था आहे ते विद्यार्थ्यांसाठी किंवा गरजूंसाठी आम्ही त्यांना जे काही आर्थिक मदत लागत असेल, पेन, वह्या, पुस्तके, दप्तर हे आम्ही त्यांना म्हणजे प्रोव्हाइड करतो.
दरम्यान यावेळी जवळपास 50 विद्यार्थ्यांना नवीन कपड्यांचं वाटप आपुलकी ग्रुपच्या माध्यमातून अध्यक्ष विनायक चव्हाण यांच्या वतीनं करण्यात आलं. या कार्यक्रमाला आपुलकी ग्रुपचे अध्यक्ष विनायक चव्हाण, उपाध्यक्ष संजय चव्हाण, सदस्य सोनू पवार आदी मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.